हॅलो, नमस्कार.
हां, बोलू का?
तुम्हाला हे इतर काही अनुभव वगैरे आले आहेत का असे? कोणाचं नाव सांगू नका, फक्त हां अनुभव सांगू शकता.
हां, नाही नाही नाही. नाशिकला ज्या वधूवर सूचक संस्था आहेत ना, त्यांनी पैसे पाठवून द्या म्हणले, पैसे पाठवले तर काहीच पुन्हा नाही.
हां हां हां.
आणि पुन्हा त्यांनी खोटे ना ते फोन नंबर दिले, ते फोन नंबर लागत पण नव्हते.
हां.
आणि मुलींचे फोटो पण असे बोगस पाठवले.
बरोबर. बरोबर बरोबर.
असे नाशिकमधल्या 3 संस्थांचे मला अनुभव आले.
बरोबर बरोबर.
आणि तेव्हापासून माझा विश्वासच उडलेला आहे.
आणि या गोष्टीमुळे बऱ्याच मुली आता मॅट्रोमनीकडे जात नाही आहेत. याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
हो हो हो, बरोबर आहे की हो.
कारण मला सकाळीच एका वडिलांनी सांगितलं, मुलीच्या वडिलांनी, की आम्हाला विश्वास नाही, म्हणजे म्हणजे माझ्यावर पण तितका विश्वास नाही, म्हणजे ते मला फॉलो करतायत, ते म्हणतात तुमच्यावर विश्वास आहे पण तरी पण आम्ही मुलीचा फोटो देऊ शकत नाही, असं ते बोलले.
<laughs> हा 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 हा
कारण कसं आजकाल मुलींचे फोटो कुठे लीक होतात आणि चुकीचं घटना घडत आहेत. आणि मी मुळात आधी फोटो घेतच नाही कोणाचे, तुमचा पण नाही घेतला आहे आणि मी नाही घेत.
हा
कारण कसं तुम्ही समोरासमोर बोला. रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग घेण्याचं कारण म्हणजे एवढंच होतं की बऱ्याच ठिकाणी म्हणजे बायोडाटा पण चुकीचे सांगले जातात.
हा
माझ्याजवळ असे पराक्रमी लोकं आहेत माझ्याजवळ की चुकीची वयं सांगतात, काही वयं सांगतात, कुठे कामाला आहोत असं सांगतात आणि ते कामाला नसतात ते, आणि वेगळंच काय ते सांगतात असं.
हो का? हो. हा हा हा
आणि आम्हाला कोड्यात टाकतात त्याच्यामध्ये आणि मग ते खूप त्रास होतो आम्हाला त्याचा. पण हे त्यांना कळत नाही आहे.
हा
आणि एखाद्या व्यक्ती कमी पगार असेल तरीसुद्धा त्याचं लग्न जमणारं असतं, मी जमवले स्वतः. पण हे जर हे कोड्यात टाकतात आणि सगळा गोंधळ करून ठेवतात, म्हणजे जमणारं लग्न जमत नाही मग असं.
हा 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 हा.
अशा पण घटना आहेत. आणि <laughs> काय बोलायचं. हां, तुम्हाला अजून काही अनुभव आले आहेत का, किंवा काय तुमच्या आजूबाजूला कुठे काय अशी घटना घडल्या आहेत का?
नाही नाही, ते नाशिकचे थोडे 2-3 प्रसंग आम्हाला म्हणजे अनुभव आले.
हां हां.
पैसे घेऊन त्याने काहीच काम केलं नाही आमचं.
ना तसं तसं नाशिक फेमस आहेच. <laughs> कारण कारण हां, नाही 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 नाही, नाशिकला संस्था जास्त नाही आहेत.
नाशिकला जास्त संस्था आहेत का हो? नाशिकला संस्था जास्त आहेत का?
<laughs> नाशिकचे नाशिकचे पराक्रम कानावर आलेत.
हा. हा,
बऱ्यापैकी पराक्रम, मी नाव घेत नाही कोणाचं, पण पण नाशिकचे पराक्रम भरपूर कानावर आलेत माझ्या, प्रचंड.
हा, हा.
आणि अहो या लोकांमुळे किती नुकसान झालं आहे मॅट्रोमनीचं.
हो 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 ना हो.
अहो बरेच ॲथोराईज मॅट्रोमनी आहेत आणि त्यांच्या जो मुली नाहीत, मुली मिळत नाहीत.
हम्म.
आज मुली त्या मुलींनी काय करायचं? मुलींना लग्न करायची आहेत, मी आता माझ्याजवळ जेवढ्या मुली आता मला कॉल करतात, मी त्यांचे बायोडाटा नाही घेत, कारण कसं आता काही गरज नाही मला, कारण लोक कसं डायरेक्टलीच लग्न करतायत आता.
हां. हां.
पण विषय कसा आहे की ते लोक सांगतात की आम्हाला आम्हाला गरज असते, पण आम्ही कसं कुणाचा बायोडाटा देऊ शकत नाही.
हो, हो, हो. हो, हो, हो.
अशी कंडिशन झाली. मग काय होणार आहे याने?
हां.
आणि सॉफ्टवेअर पण अशी निघालेत की मुलींचे चेहरे वापरतात आणि चुकीचे व्हिडिओ बनवत आहेत, असं घाण सॉफ्टवेअर आलेत आणि त्याच्यामुळे सगळीच वाट लागली.
<laughs> हां, हां.
आणि विवाह संस्था आता पुढे कामच करणार नाही आहे. कोण विश्वास ठेवायचा कोणावर?
हं.
म्हणजे लोकांनी कसं लग्न जमवायचं?
हो, हो, हो.
बऱ्याच वेळी असं पण आणि मी ऐकलं की बरेच लोक मॅट्रोमनीला म्हणजे ॲथॉराईज जे लोक आहेत त्यांना दोष पण देतात, पण विषय कसा आहे की त्यांचं पण चूक नसते, कारण मुली येतच नाही आहेत.
हां. हं.
शोधायला खूप कठीण होतं आहे. आता मला पण, मी स्वतः पेमेंट रिटर्न देतो आहे, तरीसुद्धा मला एवढा अनुभव येतो आहे की म्हणजे एवढं प्रामाणिकपणे काम करूनसुद्धा मला चुकीचे अनुभव येत आहेत.
हं. हो, हो, हो.
असं मुली येतच नाहीत, अजिबात येत नाही. मी फ्री कॅम्प असतात माझे आणि फ्री कॅम्पला सगळे मुलगेच येतात, मुली फार कमी येतात.
हां. हां. कमी येतात. हो, हो.
फार म्हणजे फारच कमी येतात. मॅट्रोमनी वेबसाईट मी बनवली आहे, ती टोटल फ्री आहे. एक रुपया मी लग्नानंतरसुद्धा घेत नाही आहे, अशी साईट बनवली आहे.
हां. हां.
पण त्याच्यावर पण मुली फार कमी आहेत. काय बोलायचं, मुलीच नाही आहेत.
हां.
म्हणजे नाही आहेत असं नाही, प्रत्यक्षात बघितलात ना तर मुलींचं प्रमाण प्रचंड आहे.
हां, हां.
आपण नोट करायचं झालं ना, हां हां, जनरली बघा तुम्ही नोट करायचं झालं तर एखाद्या स्कूलच्या बाहेर उभं राहिल्यावर नंतर कळेल आपल्याला की हां, आपण जास्त दहावीच्या वरती नोट करायचं नाही, कारण दहावीनंतर मुलं कामाला लागतात कुठेतरी, सर्रास जे गरीब सरीब.
आहे प्रचंड. हो, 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 हो. हो ना. हो, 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 हो. हो, हो, हो.
पण दहावीपर्यंत नोट करायला हरकत नाही, दहावीपर्यंत सर्रास लोकं शिकतात. आणि मुली किती शाळेतून निघतात बाहेर किंवा शाळेमध्ये जाताना मुली किती असतात आणि मुलं किती असतात, हे जर प्रमाण बघितलं तर मुली भरपूर दिसतात.
हो. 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 हो.
पण ह्या बिचाऱ्या मॅट्रोमनीकडे येऊ शकत नाहीत.
नाही ना.
हां, काही मुलींना तर म्हणजे चालून स्थळ येतात, तो भाग वेगळा. पण काही काही मुलींना यायचं असतं, प्रामाणिक असतात त्या, पण त्या मॅट्रोमनीमध्ये येत नाहीत.
हां.
का? कारण तिथे धोका आहे म्हणून.
ओके.
मग आम्ही आमचं अस्तित्व कसं दाखवायचं हे आम्हाला कळत नाही.
हो, हो.
आम्ही नक्की खरे आहोत की खोटे आहोत हे कसं दाखवणार आम्ही?
हां, हां, हां.
कोणाला पटणारच नाही. आणि त्याच्यामध्ये असे पण काही मॅट्रोमनी आहेत की मेळाव्याच्या नावावरती प्रचंड कमवत आहेत आणि लग्न तो कोणाचं जमवतच नाही आहे.
हो ना.
तर वास्तविक त्यांनी हा जर जर ते ॲथोराईज आहेत तर त्यांनी हा प्रोसिडिंगमध्ये हे पण ओढलं पाहिजे की बाबा हां, लग्न जमत नाहीत, मग आता आपल्या मंडळासाठी आपण थोडंसं नुकसान पण सोसू शकतो, हा पण विचार केला पाहिजे.
हो ना. हो, आहे, आहे. हं, हं.
आता बघा, काही मी कोणाची नावं नाही घेत, पण काही ठिकाणी अशी मेळावे मी बघितलेत की तिथे 1000 लोकांची नोंदणी झाली, 1000 लोक आणि त्यांची फी होती 500 रुपये.
हो, हो, हो. हां.
500 रुपये गुणिले 1000 किती झाले? 5 लाख रुपये झाले.
हो.
मेळावा 3 तास चालला, 3 तासामध्ये 5 लाख रुपये कमवले त्यांनी. आणि याचा हिशोब काय आहे?
हां.
त्यांनी दिले काय कांदे पोहे किंवा बटाटे बटाटे वडे देतात.
हो,
<laughs> लोक बटाटे वडे खायला आलेत का? लोकांना कांदे पोहे थोडे पाहिजेत, लोकांना लग्न पाहिजे. मग आणि तीन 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 पार्ट्या तिथे बसलेल्या होत्या, म्हणजे तीन पार्ट्यांना बैठक झाली त्यांची. पण मी सांगतो त्यांची लग्न नाही होणार आहेत, जुळणार नाही, कारण एवढं सोपं नाही आहे.
हं.
कारण मी मी आज 20 वर्षाचा माझ्याजवळ अनुभव आहे. मी स्वतः बघतोय की माझे फ्री कॅम्पमध्ये किती लग्न जमली, फार कमी जमतात. नाही नाही जमत, खोटं सांगत नाही मी.
हो हो.
पण त्याला मध्यस्थी लागतोच लागतो, त्याच्यामुळे ते लग्न शक्य नाही. नाहीतर म्हणजे याच्यामध्ये फायदा कोणाचा आहे?
हं.
मध्यस्थी लोकांचा फायदा झाला आहे.
हो हो, मध्यस्थी लोकांना.
आणि हे लोकांना कळलं आहे, बऱ्याच लोकांना कळलं. कोरोनामध्ये तर लोक घरी बसून होते, तेव्हा डोक्यात त्यांचे हजार विचार होते, कसं पैसा कमवायचा, काय करायचं. तर हा एक मार्ग त्यांना सुचला आणि बऱ्यापैकी मॅट्रिमनी तयार झाले.
हो.
काय बोलायचं, जागोजागी प्रत्येक घरात मॅट्रिमनी, काय बोलायचं असं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ठीक आहे, चालेल.
बरं का सर?
तुम्ही तुमचा अनुभव शेअर केलात, बरं वाटलं मला, कारण लोकांना कळावं एवढंच माझी म्हणणं आहे, बाकी काही नाही.
हा.
हां, मित्रांनो, इतर लोकांना शेअर करा, कारण हा विषय आपण जर मी लाईटली घेतो आहे, पण लाईटली हा विषय नाही आहे, खूप सिरियस विषय आहे. कारण सगळेच मॅट्रिमनी वाईट नाही आहेत किंवा सगळेच म्हणजे तितके चांगले पण नाही आहेत, तर ते ओळखायचे आपण आणि कुठे जायचं किंवा काय करायचं हे ठरवा. आणि आजकाल मॅट्रोमनीमध्ये मुली का येत नाही त्याचं कारण आपणच आहोत, हे लक्षात घ्या. कारण खूप मोठी खूप खूप मोठा प्रसंग पुढे येणार आहेत. अजून आपल्याला तरी निदान चित्र चांगलं दिसतंय, पण पुढे पुढे खूप कठीण आहे. कोणी कोणाशी भांडू नका, जे काय घडतंय त्याला सामोरे जा. कारण कसं आपण एकमेकांना स्वीकारलं पाहिजे, ह्या गोष्टीला स्वीकारलं पाहिजे, कारण ह्या गोष्टी घडतच राहणार आहेत आता पुढे भविष्यात. मी अमोल गावडे, धन्यवाद.
Hello sir.